नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, एका बाजूला क्रिकेट, हिमालय आणि गंगा नदी असलेला भारत, तर दुसऱ्या बाजूला फुटबॉल, कार्निव्हल आणि अमेझॉनच्या रेन फॉरेस्टसह ब्राझील. हे दोन्ही देश एकमेकांपासून हजारो किलोमीटर दूर, पण एक गोष्ट मात्र त्यांच्याकडे सामायिक आहे, ती म्हणजे त्यांची प्रचंड लोकसंख्या. आजच्या व्हिडिओत या दोन देशांच्या लोकसंख्येच्या दृष्टीने आपण थेट तुलना करणार आहोत. ब्राझील देशाची लोकसंख्येची सरासरी घनता खूप कमी का आहे? भारत देशाची लोकसंख्येची सरासरी घनता जास्त का आहे? आणि हो, अमेझॉन नदीच्या खोऱ्यात लोकसंख्या विरळ आहे, तर गंगेच्या खोऱ्यात मात्र लोकसंख्येचे वितरण दाट, असं का? तर तयार आहात ना भारत आणि ब्राझीलच्या लोकसंख्येची माहिती घ्यायला? चला तर मग सुरुवात करूयात. मुलांनो, चला तर मग या पाठातील सर्व प्रश्नांची उत्तरे अभ्यासूया सोप्या भाषेत आणि सोप्या पद्धतीने. ब्राझीलच्या लोकसंख्येची सरासरी घनता खूप कमी आहे. मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर लक्षात ठेवायचं असेल तर आपल्याला तीन शब्द लक्षात ठेवावे लागतील: भूभाग, लोकसंख्या आणि तुलना. म्हणजेच PAC, population, area आणि कंपॅरिझन. पहिलं वाक्य पहा. पृथ्वीच्या एकूण भूभागापैकी सुमारे 5.6% भूभाग ब्राझीलने व्यापला आहे. याउलट जगाच्या एकूण लोकसंख्येपैकी केवळ 2.7% लोकसंख्या ब्राझीलमध्ये आढळते. ब्राझीलमध्ये तुलनेने अधिक भूभाग व तुलनेने कमी लोकसंख्या आहे, त्यामुळे ब्राझीलच्या लोकसंख्येची सरासरी घनता खूप कमी आहे. पुढचा प्रश्न पहा. अमेझॉन नदीच्या खोऱ्यात लोकसंख्या विरळ आहे. मुलांनो, ब्राझील देशाच्या उत्तर भागात विषुववृत्ताजवळील अमेझॉन नदीच्या खोऱ्यात वार्षिक सरासरी पर्जन्याचे प्रमाण सुमारे 2000 मिलीमीटर असते व या भागातील वार्षिक सरासरी तापमान सुमारे 28 अंश सेल्सिअस असते.
ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याच्या भागात अत्यंत घनदाट सुधारित वर्षावने आढळतात. जास्त पर्जन्यमान, उष्ण व दमट हवामान आणि घनदाट वर्षावने या प्रतिकूल घटकांमुळे ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याचा भाग दुर्गम बनला आहे. ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात वाहतुकीचे दाट जाळे विकसित झालेले नाहीत, त्यामुळे ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात लोकसंख्या विरळ आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न जाणून घेऊया. गंगेच्या खोऱ्यात लोकसंख्येचे वितरण दाट आहे. भारतातील उत्तर भागात गंगा नदीच्या खोऱ्याचा मैदानी प्रदेश आहे. गंगा नदीच्या खोऱ्यात पुरेसे पर्जन्यमान, सुपीक जमीन, पाण्याची उपलब्धता, सौम्य हवामान इत्यादी अनुकूल घटक आढळतात. गंगा खोऱ्याचा प्रदेश शेती व विविध उद्योगधंद्याच्या विकासासाठी अनुकूल आहे. या प्रदेशात वाहतुकीचे दाट जाळे विकसित झालेले आहेत, त्यामुळे गंगेच्या खोऱ्यात लोकसंख्या दाट आहे. त्यानंतर पुढचा 4 गुणांचा प्रश्न आपण जाणून घेणार आहोत. लोकसंख्येचे वितरण आणि हवामान यांचा सहसंबंध उदाहरणे देऊन स्पष्ट करा. लोकसंख्या वितरण आणि हवामान यांचा जवळचा संबंध असतो. अतिपर्जन्य किंवा कमी पर्जन्य असणाऱ्या प्रदेशात किंवा अतिथंड अथवा अतिउष्ण अशा प्रतिकूल हवामानाच्या प्रदेशात लोकसंख्येचं विरळ वितरण आढळते. उदाहरणार्थ भारतातील अतिथंड हिमालयाच्या पर्वतरांगेत, थरच्या वाळवंटी भागात तसेच ब्राझीलमधील अतिपर्जन्य असणाऱ्या ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात लोकसंख्येचं विरळ वितरण आढळते. सौम्य तापमान व पर्जन्याचे मध्यम प्रमाण असलेल्या प्रदेशात लोकसंख्येचं दाट वितरण आढळते. उदाहरणार्थ आपल्या भारतातील सौम्य हवामान व मध्यम पर्जन्य असणाऱ्या गंगा नदीच्या खोऱ्याच्या प्रदेशात तसेच ब्राझीलमधील समशीतोष्ण हवामान असणाऱ्या आग्नेय किनारपट्टीच्या भागात लोकसंख्येचं दाट वितरण आढळते. यानंतर आपण अतिशय महत्त्वाचा प्रश्न जाणून घेऊया. भारत आणि ब्राझील या देशांच्या लोकसंख्या वितरणातील साम्य व फरक स्पष्ट करा. मुलांनो, 4 गुणांसाठी हा प्रश्न असतो. मुलांनो, दोन्ही देशाच्या अतिउत्तर, मध्य आणि वायव्य भागात लोकसंख्या तुलनेने विरळ आहे. भारतातील अतिउत्तरेकडील जम्मू काश्मीरमध्ये व ब्राझीलमधील अतिउत्तरेकडील आमापा राज्यात लोकसंख्या तुलनेने विरळ आहे. भारतातील मध्य भागातील मध्य प्रदेश राज्यात व ब्राझीलमधील मध्य भागातील माटोग्रासो राज्यात लोकसंख्या तुलनेने विरळ आहे.
भारताच्या वायव्य भागातील राजस्थान राज्यातील थरच्या वाळवंटात व ब्राझीलमधील वायव्य भागातील ॲमेझॉनस राज्यात लोकसंख्या तुलनेने विरळ आढळते. भारतातील पूर्व व पश्चिम किनारपट्टीच्या प्रदेशात आणि ब्राझीलमधील पूर्व किनारपट्टीच्या व प्रामुख्याने आग्नेय किनारपट्टीच्या प्रदेशात लोकसंख्या तुलनेने दाट आढळते. यानंतर आपण याच प्रश्नाच्या उत्तरातील दुसरा भाग जाणून घेऊया. भारत व ब्राझील या देशांच्या लोकसंख्या वितरणातील फरक. आणि फरकासाठी आपण लक्षात ठेवणार आहोत नदी खोरे आणि घनता असे दोन शब्द. पहिलं वाक्य पहा.
भारतातील गंगा खोऱ्यात लोकसंख्येचे वितरण दाट आढळते.
या उलट ब्राझीलमधील ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात लोकसंख्या तुलनेने विरळ आढळते. जनगणना 2011 नुसार भारताच्या लोकसंख्येची सरासरी घनता 382 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर होती. या उलट ब्राझीलच्या लोकसंख्येची सरासरी घनता केवळ 23 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर होती.
मुलांनो, अशा प्रकारे आपण लोकसंख्या या पाठातील सर्व प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेत जाणून घेतलेली आहेत. तुम्हा सर्वांना या पाठाच्या अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.